पे मना संधारयेत यास. चार प्रकारचे साधन आहे. जित श्वास, जितासना आणि जित श्वासा. जितासना म्हणजे आसन सिद्ध करावं. बराच वेळ या आसनामध्ये एकदा मांडी घातली ना, बराच वेळ ती मांडी त्या ठिकाणी तशीच ठेवता आली. हे जितासना आसन सिद्ध करता आलं पाहिजे. इथं इनमिन 2.5-3 तास कथा चालत आहे, त्या 2.5-3 तासात आपण 56 आसनं करून मोकळे होतो. कधी इकडं पाय कर, कधी तिकडं पाय कर. आसन सिद्ध करून घेतलं पाहिजे. ऐकताय तुम्ही? हे आसन सिद्ध करून घेतलं पाहिजे, जितासन हा. त्याच्यानंतर दुसरी साधना सांगितली, जित श्वास हा. श्वास, श्वासावर विजय मिळवता आला पाहिजे. श्वास, या श्वासावर विजय मिळवता आले पाहिजे म्हणजे एक प्रक्रिया आहे महाराज. त्याला काय ती प्रक्रिया बघा, प्राणायाम प्रक्रिया, कुंभक, रोचक, पूरक अशा प्रकारच्या साधन आहे. या श्वासावर विजय मिळवता आला पाहिजे. हिमालयामध्ये आपण 200-200 250-250 वर्षे जीवन जगलेले साधू महात्मे आपण पाहतो की नाही? 2-2 वर्ष पाहतो की नाही? 2-2 वर्ष का जगतात माहिती आहे का ते? त्यांनी श्वासावर विजय मिळवलेला आहे. कशावर? श्वासावर. आपल्याकडे ATM card आहे. ATM card तर सर्वांना माहिती आहे. 50,000 रुपये बँकेमध्ये टाकले, दररोज 10,000 रुपये काढायचे, दररोज 10. किती दिवसात संपतील? 5 दिवसात. तसं हे ATM आहे. दिवसभरामध्ये प्रत्येक मनुष्य 10,800 श्वास सोडतो 24 तासात आणि 10,800 श्वास घेतो दिवसभरात. प्रत्येकजण 10,800 श्वास सोडायचे आणि 10,800 श्वास घ्यायचे, दोन्ही मिळून किती झाले? करा हिशोब. 10,800 अधिक 10,800 21,600. एवढे श्वास तुम्ही आम्ही दिवसभरामध्ये घेतो, सोडतो आणि घेतो. मग या श्वासावर जर विजय मिळवला, श्वास आजही मला ती प्रक्रिया प्राणायाम प्रक्रिया, लोक श्वास रोखून धरतात आणि त्या श्वासावर रोखून धरतात म्हणजे काय करतात, जरी श्वास घ्यायचं झालं ना तर त्या श्वासामध्ये भगवंताचं नामस्मरण असावं.
सांसों की माला पे, सांसों की माला पे, माला पे, माला पे, सांसों की माला पे, माला पे, माला पे, सांसों की माला पे, सांसों की माला पे, सांसों की माला पे, सांसों की माला पे, सिमरू में पीकाना.
सांसों की माला पे सिमरू मैं राधे श्याम.
सांसों की माला पे, सांसों की माला पे सिमरू मैं राधे श्याम. सांसों की माला पे, सांसों की माला पे सिमरू मैं राधे श्याम.
बन जावा बंदा मैं तेरा राधे श्याम. बन जावा मैं बंदा तेरा राधे श्याम.
सांसों की माला पे,
सांसों की माला पे, सांसों की माला पे, माला पे, सांसों की माला पे, माला पे, माला, सांसों की माला पे, सांसों की माला पे, सांसों की माला पे
श्री राधे. सिमरू मैं
राधे श्याम. सांसों की माला पे सिमरू मैं राधे श्याम.
सांसों की माला पे, सांसों की माला पे सिमरू मैं राधे श्याम. सांसों की माला पे, सांसों की माला पे सिमरू मैं राधे श्याम.
प्रेम की रंग में डूबी मैं बनूं राधे श्याम.
भजन करा भजन.
प्रेम की रंग में सी डूबी मैं बनूं राधे श्याम. सांसों की माला सांसों की माला पे, माला पे, माला पे, सांसों की माला पे, माला पे, माला पे, सांसों की माला, सांसों की माला पे,
जय हो. सांसों की माला पे सिमरू मैं
राधे श्याम.
सांसों की माला पे सिमरू
मैं राधे श्याम.
बन जावा बंदा मैं तेरा राधे श्याम. बन जावा बंदा मैं तेरा राधे श्याम.
सांसों की माला पे, माला
सांसों की सांसों की माला पे सिमरू मैं
पे,
राधे श्याम.
सांसों की माला पे सिमरू मैं
ज्या भाविकांनी या ठिकाणी वस्त्रदान केलेत त्यांचं नाव मला माहीत नाही. अग्रवाल, अग्रवाल परिवार, या परिवारानं या ठिकाणी वस्त्रदान केले. कदाचित ते कायम भागवत ऐकत असले पाहिजे. भागवतामध्ये दानाला महत्त्व आहे. त्यांनी आमच्या महाराज मंडळीला सगळ्याला या ठिकाणी वस्त्रदान केलं. भगवान परमात्मा तुमचं कोटी कोटी कल्याण करो. बन जावा बंदा मैं तेरा राधे श्याम, सांसों की माला पे सिमरू मैं राधे श्याम. श्वासावर विजय मिळवला. प्रत्येक श्वासाश्वासाला भगवंताचं नामस्मरण केलं पाहिजे. प्रत्येक श्वासाला जीत श्वास हा श्वासावर विजय मिळवला. दुसरी असणारी साधना सांगितली जीत संघ, फार महत्वाची साधना आहे. संघ कोणाचा केला पाहिजे यालाही महत्व आहे. हा, चांगल्याचा संघ कराल. जीवनामध्ये संगती फार महत्वाची आहे. चांगल्याचा संघ कराल, सत्संगती जर जीवनामध्ये घडली तर उन्नती होईल. सत्संग जर जीवनामध्ये घडला तर मनुष्याची उन्नती होईल. आणि जीवनात जर कुसंगती त्या ठिकाणी प्राप्त झाली तर अधोगतीला जावं लागणार आहे. म्हणून चांगल्याचा संघ असावा. मी परवा ढेकणाचं उदाहरण सांगितलं. ढेकणाच्या संगे हिरा दुभंगला, कुसंगे नाडीला ज्ञानी जैसा. ज्ञानी मनुष्य सुद्धा त्या ठिकाणी संगतीनं खराब होऊ शकतो. म्हणून संगती चांगल्याची असली पाहिजे. मग तो साधू जरी असला ना, एक कथा आहे महाराज भागवतामध्ये आलेली, साधू जरी असला तरी तो कुसंगतीमुळे अधोगतीला जात असतो. आता शुकाचार्य काय लहान आहेत का? शुकाचार्य लहान आहेत का? हा, पण त्यांनाही अभिमान झाला होता का? सानिध्य चुकीचं लाभलं. कसं सानिध्य चुकीचं लागलं बघा. याज्ञवल्क नावाचे ऋषी होते. हे बघा, आज 11 वाजले तरी सहन करून घ्या बरं का, चालेल ना? अरे तुमची मी जरा निवांत बोलाल ना बाबा, मग मला काय आज घरी जायचं नाही. तुम्ही म्हणले रात्रभर सांग <laughs> तरी मी सांगाल. आज मुक्कामी सुट्ट्या सगळ्याला, मग वा, मग आता अजिबात वळवळ करायची नाही. मी जोपर्यंत सांगन तोपर्यंत ऐकायचं. हा, निवांत सांगता येईल मला. याज्ञवल्क नावाचे ऋषी हे छांदक उपनिषदाचे पाठ सांगत होते साधू संतांना. समोर सगळे साधू संत बसायचे आणि आमचे याज्ञवल्क ऋषी आसनावरती बसून पाठ सांगायचे. आणि ते पाठ ऐकण्याकरता ते पाठ ऐकण्याकरता जनक राजा सुद्धा यायचा. जनकाच्याच वाड्यात पाठ सांगायचे. जनक राजा पाठ ऐकण्याकरता यायचा. झालं काय, याज्ञवल्क ऋषी येऊन बसले, सगळे साधू संत येऊन बसले, पण याज्ञवल्क ऋषी पाठ सांगणार का सांगत नव्हते? कारण जनक राजा आलेला नव्हता. जनक राजाचं आसन मोकळं होतं. हे महात्मे सगळे समोर बसले. 1 तास झाला, 1.5 तास झाला, 2 तास झाले, ते सगळे खाली बसले. ते वैतागले. ते म्हणले, अहो सांगा ना म्हणले पाठ गुरुजी, किती वेळचे बसलो आम्ही. <laughs> याज्ञवल्क ऋषी म्हणले, अरे थांबा ना, जनक राजाला येऊ द्या ना म्हटले. आता जनक राजाचा अधिकार काय हे बाकीच्या साधू महात्म्याला माहीत नव्हतं. जनक राजा हा कोणत्या स्थितीमध्ये हे माहीत नव्हतं. जरा येऊ द्या ना म्हटलं जनकाला. 2 तास, 2.5 तास, 3 तास झाले आणि 3 तासानंतर जनक राजा आला. आता ह्या लोकांना 3 तास बसवलं म्हणून यांना अभिमान झाला. ते म्हणे आम्ही एवढे तपस्वी आहे आणि एका जनकाकरता आम्हाला 3 तास खोळंबून ठेवलं म्हणले. पाहतोच म्हणले या जनकाकडं. असं म्हणून ते तपस्वी होते ना, तप सामर्थ्यानं बसल्या जागेवर काय मंत्र मारले काय नु, त्या जनकाच्या वाड्याला आगच लावून दिली. बसल्या जागेवर जनकाचा वाडाच पेटला. आता जनकाचा वाडा पेटला हे आलं याज्ञवल्क्य ऋषीच्या लक्षात. आणि याज्ञवल्क्य ऋषीच्या लक्षात आल्याबरोबर याज्ञवल्क्य ऋषींनी पाठ सांगता सांगता जनकाला म्हणावं, अरे जनका, अरे तुझा वाडा पेटला ना म्हणले, तुझा वाडा पेटला. जनक राजा महाराज त्याच्या त्याच्या मस्तीत आहे जनक राजा. जनक राजा म्हणले, नमे दह्यंती कश्चन, माझं काय जळत नाही म्हणले, जाऊ द्या पेटू द्या. हा, वाड्याची आग हळूहळू वाड्याच्या आत शिरली. याज्ञवल्क्य ऋषी म्हणले, अरे जनका आग आत शिरली म्हणले. ते म्हणले, नमे दह्यंती कश्चनम, जाऊ द्या जळू द्या म्हणले. हा, मला काय फरक पडत नाही म्हणले. ती आग शेजारी जे साधू महात्मे ज्यांनी आग लावली होती ना, त्यांच्या झोपड्या होत्या बाहेर, त्या झोपड्याला लागली. याज्ञवल्क्य ऋषी म्हणले, बाबा लोक, अरे तुमच्या झोपड्या पेटल्या ना. हे सगळे उठून पळाले झोपड्या विजवायला. आणि काय होतं झोपड्यामध्ये, छाप्या लंगोट्या सोडून काय होतं, गेले पुन्हा विजून येऊन बसले. आता आग खांबाला लागली, तरी राजानं सांगावं, न मे दह्यंती कश्चन, माझं काही जळत नाही, जाऊ दे पेटू दे म्हणे, पेटलं तर. सगळे बाबा लोक भामटे झाले. ज्या आसनावरती बसलो होता ते आसन पेटलं जनक राजा. आता आसन पेटलेलं जनकाला कळावं की नाही, तरी जनकानं सांगितलं, न मे दह्यंती कश्चन, माझं काही जळत नाही म्हणले. हळूहळू ती आग जनकाच्या पायाला लागली. आता स्वतःचा पाय पेटलेला कळावा की नाही, जनका तुझा पाय पेटलाय. जनकानं सांगावं, न मे दह्यंती कश्चन, माझं काही जळत नाही म्हणले. महाराज सांगतात, जनक राजा राज्य करी आणि एक पाय अग्नी माझी जळे. सगळे भामटे झाले. शुकाचार्याला कळालं हे सगळं.
शुकाचार्याला हे सगळं कळालं आणि मग ते शुकाचार्य जनकाच्या भेटी करता आले. शुकाचार्य जनकाच्या भेटी करता आले. दरवाजात उभे राहिले आणि द्वारपालांना सांगितले, जा तुमच्या राजाला सांगा मी शुक आलोय म्हणून. द्वारपाल गेले, जनकाला सांगितलं, राजा, ओ राजेसाहेब, बाहेर कोणीतरी व्यक्ती आलाय, तो स्वतःचं नाव सांगतो, तो म्हणतो जा तुमच्या राजाला सांगा मी शुक आलोय म्हणून. जनकानं तिथूनच सांगितलं, संगम तत्वा सुखी भव, संगम तत्वा सुखी भव. द्वारपाल आला बाहेर आणि द्वारपालाने शुकाचार्याने सांगितलं, आमच्या राजाने सांगितलं संगम तत्वा सुखी भव. आता शुकाचार्याला याचा अर्थ कळाला, संगम तत्वा सुखी भव म्हणजे काय, संग टाळा सुखी व्हाल, हा अर्थ शुकाचार्याला कळाला. ते म्हणले आता माझ्याकडे कशाचा संग आहे बा. मग हातामध्ये छापी लंगोटी, छापी आहे, कुबडी आहे, गळ्यात माळ आहे, एवढ्या काढून फेकून दिला. पहिला दिवस गेला, सगळं काढून फेकून दिलं. पहिल्या दिवशी अन्न नाही काही नाही, तसाच बसला. दुसरा दिवस उजाडला आणि पुन्हा जनकाला निरोप पाठवला शुकाचार्यानं, अरे जा ना तुमच्या राजाला सांगा मी शुक आलोय म्हणून. पुन्हा निरोप पाठवला जनकानं, संगम तत्वा सुखी भव. ते म्हणले आता कशाचा संघ, कपडेत बुवा म्हणले अंगात, ते कपडे काढून फेकून दिले माझा, असेच दिगंबर अवस्थेत नुसत्या लंगोटीवरच उभे राहिले. दुसरा दिवस गेला, तिसरा दिवस उजाडला, 3 दिवस पोटात अन्न पाणी नाही, थकले थकले शुकाचार्य. थकून म्हणले, अरे अरे त्या राजाला सांगा ना शुक आलोय म्हणून. तुम्ही ऐकतायत ना बारीक, त्या राजाला सांगा शुक आलोय म्हणून. द्वारपालांनी निरोप पाठवला, महाराज ते 3 दिवस झाले बसले, त्यांनी सांगितलं तुमच्या राजाला सांगा शुक आलोय म्हणून. शुक आलोय म्हणून म्हणल्याबरोबर जनक राजा धावत धावत आला आणि शुकाचार्याच्या पायावर लोटांगण घातलं. शुकाचार्य म्हणले काय भामटासले म्हणले राजा, अरे 3 दिवसापासून तुझ्या दारामध्ये या ठिकाणी उघडा भम बसलोय म्हणले, मला निरोप पाठवतोय संगम तत्वा सुखी भव, 3 दिवस अन्न पाणी नाही, माझ्या प्रश्नाचं उत्तर दे म्हणले. तू मला रोज म्हणत होता संगम तत्वा सुखी भव, संगम तत्वा सुखी भव, मला सांग म्हणले मी कशाचा संग केला होता, माझ्या प्रश्नाचं उत्तर दे, मला सांग म्हणले कशाचा संग केला होता. जनकानं हात जोडले आणि म्हणले, महाराज लहान तोंडी मोठा घास घेतो, पण जे आहे ते सांगतो. म्हणले काय, तुम्ही 2 दिवस मला निरोप पाठवले, जा तुमच्या राजाला सांगा मी शुक आलोय म्हणून, तुमच्या राजाला सांगा मी शुक आलोय, पण आज तुम्ही जो निरोप पाठवला तुमच्या राजाला सांगा शुक आलोय म्हणून. तुम्ही 2 दिवस मीचा संग केला, 2 दिवस तुम्ही काय केलं, मीचा संग केला. अरे हा मी फार वाईट आहे, मी काय इथं बरेच मंडळी, कोणी नोकरीला असेल, कोणी व्यवसाय करत असेल, कोणी काय करत असेल, तुमच्याकरता सांगतो बरं का. तुमच्याकरता म्हणण्यापेक्षा त्यात मी पण आलो, ही मंडळी पण आले, सगळेच आले, आमचे कॅमेरेवाले पण आले, सगळेच आले. हा, आता हे जे लहान लहान लेकरांना यांना अजून कळत नाही, पण आपण जाणकार आहोत. अजूनही आपल्याकडे प्रत्येकाजवळ मी आहे, आहे का नाही? हे मी केलं, ही बिल्डिंग मी बांधली, ही बिल्डिंग मी बांधली, हा ही गाडी मी घेतली. तू काहीच घेतलं नाही बाबळ्या. आपण काही करत नाही, हा आपण काही करत नाही. प्रारब्ध घडवणारा जगाचा मालक आहे महाराज, आपण काय करत नाही. हा, हे सगळं जे कोण करणार आहेत महाराज, हा जगाचा मालक आहे. म्हणून त्याच्या समोर बसावं, हात जोडावे आणि अंतकरणापासून त्याला म्हणलं पाहिजे, देवा अरे हे मी काही करत नाही, हे करता करविता तू पांडुरंग समर्थ आहे. त्याला म्हणलं पाहिजे, मेरा आपकी दुआ से, मेरा आपकी दुआ से सब काम हो रहा है, मेरा आपकी दुआ से सब काम हो रहा है.
मेरा आपकी कृपा से सब काम हो रहा है.
सर्वजण म्हणा, आमच्या पाठीमागं म्हणा,
मेरा आपकी कृपा से सब काम हो रहा है.
मेरा आपकी दुआ से सब काम हो रहा है, मेरा आपकी दुआ से सब काम हो रहा है.
मेरा आपकी कृपा से सब काम हो रहा है.
जय हो.
मेरा आपकी कृपा से सब काम हो रहा है.
अरे करते हो तुम कन्हैया, करते हो तुम कन्हैया, मेरा नाम हो रहा है, मेरा आपकी कृपा से सब काम हो रहा है, मेरा आपकी कृपा से सब काम हो रहा है.
करते हो तुम कन्हैया, करते हो तुम कन्हैया, मेरा नाम हो रहा है. मेरा आपकी कृपा से सब काम हो रहा है.
मेरा आपकी कृपा से सब काम हो रहा है.
मी काय करत नाही देवा. मी काल तुम्हाला बोललो बघा, एवढं 3 तास प्रवास करायचा, जायचा पुन्हा यायचा, 2-2 3-3 वाजतात घरी. पण इथं बसूपर्यंत महाराज काय डोक्यात नसतं. पण काय कोणास ठाऊक महाराज, एकदा कायच्या समोर येऊन बसलं ते सगळं करून घेतो, आपाप होतं सगळं. हा, सर्वसामान्य माणसासारखं जीवन जगलं पाहिजे. मी करतो मी करतो अजिबात करू नका महाराज. आपण काय करत नाही, काहीच करत नाही. साधू संत काय करता माहिती आहेत का? साधू संतांचं जीवन कसं आहे? साधू संत मीच्या ठिकाणी तू म्हणतात आणि माझ्याच्या ठिकाणी तुझं म्हणतात. साधू संत मीच्या ठिकाणी, देवा मी काय करत नाही, तू करतोस. देवा हे माझं नाही, हे सगळं तुझं आहे. याच पद्धतीचं जीवन असलं पाहिजे महाराज. त्याला म्हणलं पाहिजे, अरे कर, त्याला म्हणलं पाहिजे, अरे करते हो तुम कन्हैया, मेरा आपकी दुआ से सब काम हो रहा है. अरे करते हो तुम कन्हैया, मेरा नाम हो रहा है. मेरा आपकी दुआ से सब काम हो रहा. म्हणून आजही अजूनही कोणाच्या जर अंतकरणात असेल ना, मी मी काढून टाका. होत्याचं नव्हतं करण्याची ताकद माझ्या देवात आहे. त्याला राजाचा रंकही करता येतो आणि रंकाचा राजा सुद्धा करता येतो या देवाला. त्याच्यासमोर शरणागती पत्करली पाहिजे. त्याला म्हणलं पाहिजे, देवा माझं नाही, सगळं करतो महाराज, तो सगळं करतो. तो आठवण करून देत असतो प्रत्येक वेळेला, प्रत्येक वेळेला आठवण करून देत असतो. त्याला जाणलं पाहिजे हो आपण. तुम्हाला सांगू मायबाप, एवढा प्रेम करतो ना हा कन्हैया, एवढा प्रेम करतो, आपण सुद्धा त्याच्यावर प्रेम केलं पाहिजे महाराज. तो आठवण करून देत असतो. कधीतरी त्याच्याशी नातं जोडायचा प्रयत्न करावं, कधीतरी माझ्या देवाशी. हे जे दिसतात ना व्यवहारातले हे नाती, माझा बाप, माझी आई, माझी बायकोन, माझे भाऊन, माझ्या कोण नाही रे कोणाचं. आत्ताच आमच्या कुसुम मावशीचा माझा मागाशी थोडासा विषय होऊन गेला. जोपर्यंत महाराज तुमच्यामध्ये देण्याची दानात आहे, देण्याची ताकद आहे, तोपर्यंत सगळे तुम्हाला असे तळ हाताच्या फोडाप्रमाणे धरतील.
ज्या दिवशी महाराज तुमच्यातलं कोणी निघून जाईल त्यावेळेला हे लोक तुमच्या जवळ सुद्धा येणार नाहीत. हा सृष्टीचा नियम आहे, हा सृष्टीचा नियम आहे. म्हणून तुम्हाला मी रोज एक गोष्ट सांगतो महाराज, रोज एक वाक्य रोज बोलतो. नातं जर जोडायचं असेल ना महाराज, या संसारातल्या नात्याबरोबर एक नातं माझ्या भगवंताबरोबर ठेवा, एक नातं त्याच्याजवळ ठेवा. व्यवहारातली जी आपण आपली माणसं स्वतःला आपण आपले ज्यांना आपण आपले म्हणतो एक दिवस ते बाजूला जातील, पण अखेरपर्यंत तुमच्याबरोबर जर कोण राहील तर त्याचं नाव माझा देव आहे. तो त्याला आपलं म्हणलं पाहिजे, त्याच्याशी बोललं पाहिजे. लहान लेकरासारखा येऊन बिलगल महाराज तुम्हाला, लहान लेकरासारखा, निष्पाप लेकरं असतात ते. आता एक दिदी तिथं आम्ही भजन म्हणायला लागलो, आम्ही जर वर हात केले का ती सुद्धा लगेच वर हात करून नाचायची. निष्पाप लेकरं आहे महाराज, त्यांना काय समजत नाही. माझा देव सुद्धा महाराज तसाच आहे, माझा देव सुद्धा तसाच आहे. हा, त्याला प्रेमानं जवळ घेण्याचा प्रयत्न करा, त्याच्याशी प्रेमानं बोलण्याचा प्रयत्न करा. आमच्या खेडोपाडी महिला मंडळाला काम असतं दिवसभर, पण सिटीमध्ये सुद्धा काही नोकरदार असतात, त्यांना वेळ मिळत नाही. म्हणून सांगतो ऐका, तुम्हाला नाही दिवसभर माझ्या देवाचं चिंतन करायला मिळत ना, नाही देवाबरोबर बोलायला मिळत ना, तर ऐका, रोज सगळी कामं आपली आटपली, सगळी कामं आटपली, ज्यावेळेस आपण आपल्या अंथरुणावरती झोपण्याकरता जातो ना, डोक्याखाली उशी असते आपल्या, त्यावेळेला एक क्षणभर डोळे झाका. फार सुंदर प्रक्रिया सांगतो, सर्वांनी करा, पुरुषांनी सुद्धा. उशीवर डोकं टेकवलेलं असताना त्यावेळेला डोळे झाका एक क्षणभर, आणि एक क्षणभर डोळे झाका आणि असा मनामध्ये भाव तयार करा, ज्या उशीवर आपण डोकं टेकवलं ना, असा भाव तयार करा, ही उशी नसून माझ्या कन्हैयाची मांडी आहे आणि माझ्या कन्हैयाच्या मांडीवरती मी डोकं टेकवलं, असा भाव तयार करायचा आणि या कन्हैयाशी बोलण्याचा प्रयत्न करायचा. एक दिवस नाही बोलणार, 2 दिवस नाही बोलणार, 3 दिवस नाही बोलणार, महिनाभर नाही बोलणार, पण तुम्ही रोज त्याच्याशी बोलण्याचा प्रयत्न केला ना, या व्यासपीठावर बसून सांगतो, एक दिवस हा जगाचा मालक तुमच्याबरोबर बोलल्याशिवाय राहणार नाही. पण त्याच्याशी बोलण्याचा प्रयत्न केला पाहिजे, त्याच्याशी बोलण्याचा प्रयत्न केला पाहिजे. <laughs> त्याला आपला सदस्य माना, त्याला रोज खाऊ घाला. आमची आई रोज आंघोळ घालते याला आमच्या घरी, तिच्याकडेच असतंय सगळं काम. त्याला ज्या वेळेला आंघोळ घालायला घेते ना महाराज, आपण लहान लेकरू कसं मांडीवर घेऊन आंघोळ घालतो, आमची आई तशी त्याला मांडीवर घेऊन त्याच्या सगळं गप्पा मारू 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 त्याला आंघोळ घालते.
गप्पा मारू मारू आंघोळ घालते. कधी कधी त्याचा कान पकडते, कधी कधी त्याचं नाक पकडते. का? आपल्यातलं एक सदस्य होतो, आपल्यातलं एक सदस्य आहे, त्याच्याशी नातं जोडलं पाहिजे महाराज. ही नाते भामटी आहेत महाराज सगळी, ही सगळी नाते भामटी आहेत. हे एक नातं पक्क आहे. हे आम्ही सर्वांनी त्याच्याशी नातं जोडले केव्हाच, तुम्ही सुद्धा त्याच्याशी नातं जोडण्याचा प्रयत्न करा आणि हे प्रत्येकानं केलं पाहिजे. हीच जीवनाची साधना आहे. तो आठवण करून देत असतो. हे महाराज आहेत ना तबलेवाले, पांडुरंग महाराज, हे तबलेवाले. आम्ही प्रत्येक वर्षी वृंदावनला कथा करत असतो. प्रत्येक वर्षी 500-600 लोक घेऊन आम्ही वृंदावनाला कथा करत असतो. मला वाटतं 2019ला, बरोबर, 2019लाच 600 लोक घेऊन घरकला मावशी तुम्ही होते ना त्यावेळेला, 2019च ना, 19 किंवा हा 19च. कोरोना कधी आलता? कोरोनाच्या अगोदर, कोरोनाच्या अगोदर 500-600 लोक आम्ही गेलो होतो. सुंदर भागवत कथा सुरू आहे, सुंदर. मग तिथं काय झालं, सगळ्यांनी हा छोटासा लड्डू गोपाळ घेतला. हे महाराज म्हणले, महाराज आम्हाला पण एक कन्या घ्यावा लागतोय, म्हणले घरी देऊ नाही. यांनी एक कन्या घरी घेतला. आता मी कथेतून सांगितलं, रोज सांगायचो, याला जीव लावा बरं, याला खाऊ घाला, याला झोपी लावा, सगळं. आमच्या महाराजांनी कन्या घेतला, घरी आले घेऊन. आमची कथा संपली, आम्ही घरी आलो. घरी आल्यानंतर यांचा लहाना मुलगा आहे, हा तो रोज महाराज याच्याशी खेळायचा, रोज. सत्य घटना आहे महाराज, खोटं बोलणार नाही. तो रोज याच्याशी बोलायचा, खेळायचा. आणि दररोजचं जेवण आहे ना, त्याचं जेवण दररोज यांचा मुलगा घेऊन जायचा, ताट त्याच्यासमोर. एक दिवस कारल्याची भाजी केली, एक दिवस कारल्याची भाजी केली, त्यानं ते ताट घेतलं आणि देवाकडे घेऊन निघाला. देवाकडे घेऊन निघाल्यानंतर त्यांच्या त्या लहान्या मुलाच्या डोक्यात आलं, तो ह्यांच्याकडे गेला, यांच्याकडे गेला आणि म्हणलं, बाबा कन्हैयाला कडू नाही लागणार का हो? काय म्हणला? कन्हैयाला कडू नाही लागणार का? अरे हा भाव आहे महाराज, हा कन्हैया अंतकरणापासून याला आपलं म्हणायचं शिका महाराज. एक दिवस नक्की तुमच्याशी, आमच्याशी, सर्वांशी बोलाल. मीपणा सोडून द्या हो. काय करता मी केलंय, मी केलं, तू काय नाही केलं. आणि किती तू केलं तर तू किती नेणार आहे संग, किती नेणार आहे? काही नेऊ शकत नाही महाराज आपण. म्हणून मीपणा त्या ठिकाणी सोडून दिला पाहिजे. साधू संत त्या ठिकाणी मीच्या जागेवर तू म्हणतात, माझ्याच्या ठिकाणी तुझं म्हणतात. आणि हाच अहंकार त्या ठिकाणी बाजूला केला पाहिजे. अहंकाराचा संग त्या ठिकाणी टाकला पाहिजे. न करी रे संग राही रे निश्चळ, आणि लागून यदि मळ ममतेचा या नावे अद्वैय.
खरे ब्रह्मज्ञान आणि अनुभवा वाचूनी बडबडती. आपण काही करत नाही. तिसरी साधना सांगितली जीत संघ, हा संघ चांगल्याचा करा, मीचा संघ करू नका. आणि चौथी साधना सांगितली जितेंद्रिया. हे इंद्रिय आहेत ना महाराज, ह्या इंद्रियावर विजय मिळवता आला पाहिजे. कारण हे इंद्रिय एवढे वाईट आहे ना, काय सांगू तुम्हाला. अरे विश्वामित्रासारख्या ऋषींना अडीला ज्याने त्या मेनकेचं स्वरूप पाहिलं, त्या उर्वशीचं स्वरूप पाहिलं आणि विश्वामित्राने तिच्याकडं पाहिल्यानंतर अख्ख्या परमार्थाचा बाट्याबोळ झाला. हे जे डोळे आहेत ना, हे डोळे दिले कशा करता माहिती आहे का? साधू संत सांगतात, डोळे तुम्ही, डोळे तुम्ही घ्या रे सुख, पहा विठोबाचे मुख. हे कान तुम्ही ऐका रे कान, माझ्या विठोबाचे गुण. आणि हे तोंड कशा करता दिलंय? बोलावा विठ्ठल, पहावा विठ्ठल, बोलावा विठ्ठल, पहावा विठ्ठल,
बोलावा विठ्ठल, पहावा विठ्ठल, बोलावा विठ्ठल, पहावा विठ्ठल.
करावा विठ्ठल जीवे भावे, करावा विठ्ठल जीवे भावे, करावा विठ्ठल
जीवे भावे, ये जय हो.
जीवे भावे, करावा विठ्ठल जीवे भावे.
येणे सोसे मन झाले
झाले आब
श्री राधे.
येणे सोसे मन झाले आब भरे.
बोला.